करण चालू भजन सुरुवात च जय बालाजी महाराज की जय महाराज की जय राम राम महाराज की जय सेवा ना पैरों रस पिल मुशा पीरे भोले नर दया धोल सेवा ना पैरों रस पिल मुशा पीरे हृदय गोलन धोल you

से पिला मुशा पिरम डोला नरगय देखनी सेवा नाम जडी एक अमृतेर गुटीचा शाबास रे सेवा नाम जडी एक अमृतेर गुटी छ अमृत कोसो रछ कोसो पच अमृत का एकानी पाणी रेनी हा हा अमृत काय पेरो का एकांती जल रेनी येनी रे वेनी रे पद अमृत छ कोसो टेकनी मुंडे ती मिठो बोलेरो बोले मुंडे ती मिठो धाक बोलेरो आचो मार बोलेरो केनी दुःख कनी पोचायरो ये अमृत पिऊ लागछ आनी बरोबर छनी ये रसेन पीण जामेले छ जामेले तो रसेन पिणता जे पिदे छ अमर छ जे पिदे कोनी वो

देखनी? नहीं हिंदू शांति एक सौ एक रुपया सब रंबर धन्यवाद धन्यवाद गाड़ी माँ वो ये भजने बदल सुनीता भाई कांतिलाल चेवान सामत दादा वो टांगली क्या दिनों नहीं सामत दादा डरी कमी रसो ज़्यादा हाँ ब्रो हाँ ए बापू रे कथ वडण को रे बापू भक्कम येला ती प्रिय माहिती काढून साधू संत पी ए दे पिता अरे वगैरे आपण तो रस अमार रे जाण आपण मोडावर रस पिवायचा आपण गोळेरो रस पिवा आपण तुळडीर रस पिवायचा आपण रस

चाळीस दरम्यान कोणी करमा समोर पांडूबाई कायच पांडुबाईल राईट नाईक एकवीस रुपयाचा प्रेम धन्यवाद सुंदर सकाराम राठोड हा करू शमती एक सो एक काय एक सो एक रुपयाचा प्रेम अरे मतेस रे? बापूस हा वीस रुपया खे नेंदू सबी एकवीस रुपया जायत बापू काय करावं हात्या दिव माय भारे रोज खाव ने खोटो देतो ऐंशी रुपया

हे भजते बदल सुनीता कांतीलाल चांतदा वांगली हे तु समती गार रुपया जेकली नरेन काय लागेल काही लागेल नरदे ना काही वेद लागेल नदय धोये ना काही वेद लागेल लागे साबण सोडा ये ना काही लागेल मुशाफिर तोने लाला डोरे

कातीलाल शिवलाल राठोड राहना ईस्सापूर तांडामती एकवीस धन्यवाद धन्यवाद ठीकनी ती भजने मुद्दल सुलाबाई रामलाल राठोसा एकवीस राजू रामजी राठोड एकवीस रेसा धन्यवाद धन्यवाद देखनी

अरे जमाना बदल गो बो बदल गो आजकाल एक गाणा रे मर्दानी गाना ले। मर्दानी मर्दानी गाना मर्दानी गाना गाणा लव हे मत किंमत मर्दानी गाना मार भेन हा मर्दानी गाणा लिहाप काय केव रे दारू पीरे मारो बाप बापरा अरे माई गुरी रे गी <laughs> <malicious wounds> रे बापू तारे करी तारू <mic> माता पिरे मारो बाई हरे मई गुरी रेती रे बापू तारे माता पिरे मारो बाप ती गाणी गाणं समर्थन कसो गाना निवडण काडी थोडी देखली मार भेन लिदी हावरे भे दारू मत पिरे मारो बा मरगी मा शरमे थी अरे घरे एक थी। मा एक कुवारी रेगी बापू तारे कर्मे थी कतरा मातो हे कसो मातो लड़ाई है काय दिमाग हे तो डोकरी छोरी रो हो हावनी देख हां आजकाल हे रे गीत हां मुझे को थोडा रा डर घुमा के

हावनी हा हे गाना कामेर छेता याडियो ये माता फोळी गाना द्या हावनी हा सांगे तडार गाना छे काय गो बापू काय छे ओ बालगोपाल तार संपित भरे वास्तो कोणी कोणी बारक्यासक बार किस को हा हावा ये गाना कामेर छेता करेक्ट मात्रास केवाळो छु बा काय काय केवाळो छु

अबर वोटन छतरी कोड़ा को छतरी कोड़ा को तारण वोरो हो ये कित पाल दम तोलेर काम से जर रही भी छटा छता कोर पर वो नहीं अरे सारी समाज एक करना को चु सारी मराठा समाज एक कर ली दोरे कई के लागो एक मराठा लाख मराठा सुंदर सकारम राठौड़ी संती ग्यारह पैसा पेंबर धन्यवाद देखनी

That's all. Yeah. दादा सखाराम राठोड के दोन ईन संती ग्यार रपे सबें सबें धन्यवाद धन्यवाद बरोबर के दोन ने कतरी वणाख्यो हां ईनो साथो साथ प्रकाश छाजू राठोड मानजे जवळांनी संजे कर रुपया प्रकाश पवार राणा भटसाऊंगी इन संती ग्यार रपे सबें सबें धन्यवाद धन्यवाद वाह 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 काय के लागो मात्रज केवा वाचो सेवा नामचा आप हे जाते। जो आपण हितच ही शेवालाल नामच देख न हा राहुल उल्हास राठोड हे समते एक खाऊंडर प्या हा राहुल उल्हास आडे हे समते एक खाऊंडर प्या वरु म्हणण्याचं की शेवा बोल बोलकर शेवा भायर भजन बोलू को? हा ठीकच लिच काय केला गे भोरे नामे माहिती शक्ती भारी शेवा बोळा नको शेवालाल नरेरी नारी हा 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 हव रे उ नरेरी नारी बनाव छ हवनी उ शक्ती अबे शिवाभया हां छ उ काय छ काही कर सकत वर हातेन ताकत छ ताकत छ हां करत मात्रच केवावछु काय रे टेकनी हे जागबाडा जारातम कमी छेडी केती रे पाया जाय दारू बोटी तीरा जागबाडा जारातम कमी छेडी के आ हा

जोर गरीबेर कुट हटाए फागी पीरे नार नार बडी दीदिया ए जाग बळ जरा ताम सनी देली देदी बाई नार बडी दीदिया ए एकना के, के रे जोर माटी भाई मार गय मजा माई

केवडा कोडा घर बांधवेलेच कोवडा कोवडा घर बांधले दे काय काय खालचं एक गित्ती दे, दे हा वो आया करण असो राजमो नाईक साहेब राज देख ने नाईक साहेब राज करण खांदे पर्या रुमाल माथे पर्या टोपी सतीश प्रेमदास आडे इथू समती एकवीस बेट धन्यवाद धन्यवाद वा? चालू भरणे सुरुवात हा तो महाराज काय केरो सो पुचल नाही भजन बोलू की केरो

आपतावी ब Allah बाजरे बाजे नारोब क को तिरा शलतावी उल Алillsो ओनी भुषारी लल्हु को घावी लल्ही घाtt जा goal आपा ईतावी बुल नारोब को तीरा आफ्योरी बुल करद बुल खरं शिवा बाहेर बोलू का शेवा, शेवा लालेरी जेता लालेरी भारो शाळा आधी माया चला बेन नाना सारी चव्हाण नाना भटसावंगी संजय रुपया कैलाशवाची लक्ष्मण धना आडे काहीजी तेडगाव इसम जे कॉन रप्या कैलासवासी पंताबाई लक्ष्मण आडे राणा हिंदुसम जे कॉन रप्या आणि पंजाब हरी राठोड इसम जे रुपया रप्या सचिन विष्णू आडे इसम जे एकतीस रुपया विजय विष्णू आडे इसम जे एकतीस रुपया स्वयं पन्नास रुपयाचं पेमेंट धन्यवाद हा सुनीताबाई कांतीलाल चव्हाण दादा सामत सामत दादा वटांगळी इथे समती चार रुपया मदन पैलवान हा इथे समती एकवीस रुपयाचं पेमेंट धन्यवाद धन्यवाद चालू भरण्यास सुरुवात करा हा बाहेर सेवा नाव एरी टाका लुटोरे भाई बाळेवारी टाका लुटोरे भाई बाबा नुस

खरं हा टाइम बंधनच टाइम हे गोच आजरा बोलते हो मारे कार्यक्रम पूर्ण शेवालाल, महाराज जय शेवालाल जय